अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी म्हणतात बाळा उगाच हा संदेश तुझ्या पुढे आला नाही तू ऐकावे आणि तुला माझे मार्गदर्शन प्राप्त व्हावे यासाठी मी तुझ्या पुढे हा संदेश देत आहे तुम्ही जरी काही गोष्टींकडे दुर्लक्ष करत असाल तरी आज मी तुम्हाला सांगू इच्छितो या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका पूर्ण ऐकून घे ते तुमच्यासाठी अतिशय हिताचे ठरणार आहे तेव्हा या संदेशाकडे लक्षपूर्वक ऐक काही मिळते तुमच्यासाठी आशिर्वाद होत आहेत जे तुम्ही स्वीकार केल्यानंतर तुमच्या समस्या संपतील आणि तुम्हाला ते सुख आनंदही प्राप्त होईल स्वामी म्हणतात बाळा घाबरू नकोस हे वर्ष पूर्ण शक्तीपणाला लावून भक्ती करत आहेस तेव्हा आता निश्चिंत मनाने ऐकून घे तुझ्या दिशेने जे आशीर्वाद येत आहेत ते तुझे संपूर्ण जीवन बदलू शकतात होय तुझ्या दिशेने तेच आशीर्वाद येत आहेत जे तुझ्या जीवनात खूप काही अंधार असतानाही दिव्य प्रकाश देऊ शकतात तुम्हाला असे वाटते की तुमची परीक्षा सुरू आहे पण तुमच्या मनात जे काही येते तुम्ही हा संदेश संपूर्ण ऐकावा कारण हे आशीर्वाद तुमच्यासाठी येत आहेत तुम्हाला वेळ नसेल तरी वेळ काढा आणि हा संदेश संपूर्ण ऐका कारण देव तुमच्यासाठी पाठवलेले आशीर्वाद हे तुमच्या हितासाठी आहेत तुम्ही जेव्हा वेळ काढता तेव्हा तुम्ही ते आशीर्वाद स्वीकार कराल आणि तुम्ही आनंदी होणार आहात तुमच्या प्रत्येकासाठी सन्मानित करणारे आशीर्वाद मी देत आहे आणि ते आशीर्वाद तुम्ही स्वीकार करावे अशी स्वामी तुम्हाला आज्ञा करतात स्वामी म्हणतात तुझ्या सर्व चिंता आणि क्लेश दूर करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुझ्या आयुष्यातील उंची वाढू लागेल स्वामींची दैवी ऊर्जा आणि शक्ती प्राप्त करण्यासाठी मी सज्ज आहे असे कमेंट करायला विसरू नका देव प्रत्येक वेळेला तुमची काळजी घेऊन तुम्हाला त्या अंधारातून प्रकाशाकडे नेत आहेत तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत अनेक समस्येतून आजपर्यंत मी तुला बाहेर काढले आहे मग आता ही चिंता करू नकोस हे फक्त छोटीशी इच्छा आहे जेव्हा छोट्या छोट्या इच्छा पूर्ण होऊ लागतील तेव्हा तुझा माझ्यावर विश्वास बसेल आणि मी तुझ्या दिशेने ते सर्व काही पाठवत आहे ती विपुलता ते, ते आरोग्य आणि ते आनंदाचे क्षण तुझ्या मार्गात येत आहे मला माहीत आहे की तू काळजीत असतोस खूप काही त्रासांमुळे तुझे मन त्या गोष्टींकडे वळत नाही आणि मी जेव्हा तुला आनंद दाखवतो तेव्हा तू त्यापासून दूर थांबतो आणि दूरून ते पाहू लागतोस पण बाळा दूर राहणे टाळा कारण तुमच्या नात्यातील प्रेम गोडवा आपुलकी आणि जिवाळा हे तुमच्यासाठीच निर्माण केलेले क्षण आहेत जेव्हा तुम्ही ते आनंदाने उपभोगता तेव्हा देवही प्रसन्न होतात तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत आनंदी असावे अशी देवीच्छा व्यक्त करतात कारण देवाने निर्माण केलेले नाते तुम्हाला दिलेले आहे जेव्हा देवाचे निर्माण केलेले नाते तुमच्या जवळ आहे तर तुम्ही त्याला जपावे अशी देव आज्ञा करतात म्हणतात जो कोणी आपल्या नात्यांमध्ये आपल्या प्रियजनांपासून तो गोडवा ते नाट्य घट्ट करू इच्छितो सुसंवाद साधू इच्छितो तेव्हा मी त्याला मदत करतो आणि मी आशीर्वादित करतो की त्याचे प्रेम सर्व काही नाते त्याला अधिक प्रेम देऊ जे तुम्ही स्वीकार केल्यानंतर तुमच्या समस्या संपतील आणि तुम्हाला ते सुख आनंदही प्राप्त होईल स्वामी म्हणतात बाळा घाबरू नकोस हे वर्ष पूर्ण शक्तीपणाला लावून भक्ती करत आहेस तेव्हा आता निश्चिंत मनाने ऐकून घे तुझ्या दिशेने जे आशीर्वाद येत आहेत ते तुझे संपूर्ण जीवन बदलू शकतात होय तुझ्या दिशेने तेच आशीर्वाद येत आहेत जे तुझ्या जीवनात खूप काही अंधार असतानाही दिव्य प्रकाश देऊ शकतात तुम्हाला असे वाटते की तुमची परीक्षा सुरू आहे पण तुमच्या मनात जे काही येते तुम्ही हा संदेश संपूर्ण ऐकावा कारण हे आशीर्वाद तुमच्यासाठी येत आहेत तुम्हाला वेळ नसेल तरी वेळ काढा आणि हा संदेश संपूर्ण ऐका कारण देव तुमच्यासाठी पाठवलेले आशीर्वाद हे तुमच्या हितासाठी आहेत तुम्ही जेव्हा वेळ काढता तेव्हा तुम्ही ते आशीर्वाद स्वीकार कराल आणि तुम्ही आनंदी होणार आहात तुमच्या प्रत्येकासाठी सन्मानित करणारे आशीर्वाद मी देत आहे आणि ते आशीर्वाद तुम्ही स्वीकार करावे अशी स्वामी तुम्हाला आज्ञा करतात स्वामी म्हणतात तुझ्या सर्व चिंता आणि क्लेश दूर करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुझ्या आयुष्यातील उंची वाढू लागेल स्वामींची देवी ऊर्जा आणि शक्ती प्राप्त करण्यासाठी मी सज्ज आहे असे कमेंट करायला विसरू नका स्वामी तुमची काळजी घेत आहेत त्याचा अनुभव तुम्ही लवकरच करत आहात जेव्हा तुम्ही एखादी छा देवाकडे बोलून दाखवतात तेव्हा ते पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गाने पाठवले जातात त्याचा अनुभव तुम्ही अगदी अठ्ठेचाळीस तासात करणार आहात देव तुमचे सामर्थ्य वाढवणार आहेत तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत विसरून जाऊ नका की देवाची मदत तुम्हाला या क्षणालाही प्राप्त होते तुम्हाला कुठूनही मदत प्राप्त होत नाही त्या क्षणाला देखील देव मदत करतात अगदी तुम्ही हारून खूप काही निराश होऊन जाता जेव्हा खूप काही सर्व असे सोडून देतात की आता मला हे प्राप्त होणार नाही आणि तुम्ही ती आशा अगदी गमावून टाकता त्या क्षणाला देव तुम्हाला हारू देत नाहीत तुमच्यासाठी आशीर्वाद देत आहेत अगदी या क्षणाला देखील जेव्हा तुम्ही स्वतःला खूप काही एकटे प्राप्त करतात अगदी त्या क्षणालाही तुमच्यासाठी आशीर्वाद येत आहेत ज्या क्षणाला तुम्ही स्वतःला एकटे म्हणून हार मानून घेतात पण देव तुमची हार होऊ देणार नाही आणि तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद फक्त तुमच्यासाठीच असतील देव म्हणतात चिंता काळजी भय यातना आणि दुःखातून बाहेर पडणारा मार्ग मी तुला दाखवत आहे तू जर या क्षणाला माझा हात धरून पुढे येणार असेल तर माझा हात धर आणि पुढे ये कारण मी तुला त्या मार्गावर घेऊन जाईल जिथे तुझ्यासाठी सुख संपन्नता आरोग्यता आणि ती विपुलता ठेवलेली आहे तुझ्या मार्गात चालत असताना तुला आता ते अनेक आशीर्वादही प्राप्त होतील यासाठी अनेक लोक वाट पाहत आहेत पण मी तुझी निवड केली आहे कारण हा दिव्य पवित्र आणि आध्यात्मिक संदेश तुझ्यापर्यंत येऊन तू याला एका क्रमाने ऐकत आहेस बाळा मी तुला जाणतो तुझ्या मनात देवाविषयी कोणते भाव आहेत हेही मी जाणतो पुढील काळात तुमच्या सर्व काही गरजा पूर्ण केल्या जातील अगदी तुम्हाला आर्थिक संपन्नताही प्रदान केली जाईल स्वामी म्हणतात बाळा मागील काही आठवड्यांपूर्वी तुम्ही जे काही भयानक परिणाम आपल्या आयुष्यात पाहिले आहेत आता देव ते सर्व काही पुसून टाकण्यासाठी आले आहेत देव तुम्हाला आता आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आले आहेत तुम्ही ते सर्व काही प्राप्त करण्यासाठी सज्ज असावे सज्ज असाल होय मी सज्ज आहे कमेंट करायला विसरू नका हा संदेश जिथे जिथे ऐकला जाईल ती जागा पवित्र होईल ऐकणाऱ्याचे हृदय पवित्र होईल मन पवित्र होईल आणि त्या पवित्र आत्म्याचे सर्व काही शुद्ध विचार येऊ लागतील त्यामुळे तुम्ही तुमचे दुःख विसराल आणि आनंदाने परिपूर्ण व्हाल कारण देव तुम्हाला आनंदाने परिपूर्ण करणारे आशीर्वाद देत आहेत तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत अगदी या अठ्ठेचाळीस तासात तुम्ही पाहात की तुमची मोठी इच्छा पूर्ण होत आहे म्हणतात बाळा काळजीतून बाहेर ये कारण मी तुझा हात धरला आहे ज्या क्षणाला देव तुमचा हात धरतात तेव्हा तुम्ही निश्चिंत व्हा कारण जेव्हा देवाने तुमची जबाबदारी घेतली आहे तेव्हा आता खूप काही नकारात्मक विचार करणे टाळा ती नकारात्मक ऊर्जा स्वतःजवळ ठेवणे टाळा ती जितकी तुम्ही दूर लोटाल तितकेच तुम्ही सुखी संपन्न व्हाल देव तुमची काळजी घेत आहे याचे कित्येक उदाहरण तुम्ही, तुम्ही देऊ शकाल देव प्रत्येक वेळेला तुमची काळजी घेऊन तुम्हाला त्या अंधारातून प्रकाशाकडे नेत आहेत तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत स्वामी तुम्हाला सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेवत तुमच्या मुलाबाळांना ऐश्वर्यात ठेवत तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा चरणी अर्पण करते आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ